बातमी नाशिकहून. नाशिकमध्ये Sharad Pawar गटाला मोठा धक्का बसलाय. गणेश गीते पुन्हा भाजपच्या वाटेवर आहेत. गीतेंसोबत काही माजी नगरसेवक भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. गणेश गीतेंची गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय म्हणून ओळख आहे. नाशिकमध्ये Sharad Pawar गटाला हा मोठा धक्का बसणार आहे. Sharad Pawar गटाचे नेते गणेश गीते पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवर आहेत. विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपमधून Sharad Pawar गटामध्ये येऊन गणेश गीते यांनी नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवलेली होती. गणेश गीते यांच्यासोबत काही माजी नगरसेवक देखील भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. गणेश गीते पुन्हा एकदा भाजपमध्ये जाणार आहेत. गणेश गीते यांनी राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटामध्ये प्रवेश केलेला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा ते आता भाजपच्या वाटेवरती आहेत. गिरीश महाजन यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे. निवडणूक देखील त्यांनी लढवलेली होती आणि दरम्यान आता पुन्हा एकदा ते भाजपच्या वाटेवर आहेत. नाशिकमध्ये Sharad Pawar गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. येणाऱ्या महापालिका निवडणुकीसाठी सर्वच पक्ष तयारीला लागलेले आहेत. एकीकडे भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू आहे तर दुसरीकडे ठाकरे गटाला अनेक नेत्यांनी नगरसेवकांनी रामराम केलेला आहे. काही शिवसेनेमध्ये गेलेले आहेत तर काही भाजपमध्ये गेले आहेत. राष्ट्रवादी Congress Ajit Pawar गटामध्ये गेलेले आहेत. त्यामुळे येणाऱ्या नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं ही फेरबदल महत्त्वाचे पाहायला मिळत आहेत. गणेश गीते पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवर जाणार आहेत. किरण गोटूर आपल्याला माहिती देत आहेत. किरण, गणेश गीते हे पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. कसा त्यांचा एकूण राजकीय प्रवास राहिलाय?
तेजस, खरं तर मागच्या काही दिवसांपासून आगामी महापालिका निवडणुकीच्या या सगळ्या अनुषंगाच्या आधी भाजप आणि शिवसेनेमध्ये मोठ्या प्रमाणात इन्कमिंग हे नाशिकमध्ये चालू असल्याचं आपल्याला बघायला मिळतं. आता गणेश गीते जे विधानसभा निवडणुकीत भाजपमधून राष्ट्रवादी पवार गटामध्ये जाऊन नाशिक पूर्व मतदारसंघातून विधानसभा निवडणूक ही लढवली होती, ते गिरीश महाजन यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून जे ओळखले जातात, ते आता आणखीन एकदा भाजपमध्ये येत आहेत. येत्या 2 दिवसांमध्ये ते भाजपमध्ये जातील अशा पद्धतीचं माहिती मिळत आहे. मागे भाजपमध्ये असताना ते स्थायी समितीचे 2 वेळा अध्यक्ष होते आणि ऐन विधानसभा निवडणुकीतून ते इच्छुक होते. भाजपमधून त्यांना तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांनी राष्ट्रवादीमध्ये जाऊन ही निवडणूक लढवली होती. पण या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर ते आता आणखीन एकदा भाजपमध्ये येत आहेत आणि त्यांच्यासोबत काही माजी नगरसेवक सुद्धा भाजपमध्ये प्रवेश करतायत अशा पद्धतीचं माहिती मिळते. आणि येत्या 2 दिवसात हा कार्यक्रम नाशिकमध्ये होईल, त्यामुळे आगामी महापालिका निवडणुकीच्या आधीच अशा पद्धतीचे इन्कमिंग हे नाशिकमध्ये होताना बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.